नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या चिखलात बसून केलेल्या आंदोलनाची सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दखल. नंदगाव,फेसर्डी, पिलखेडा, नांद्रा बुद्रुक रस्त्याचे अखेर आंदोलनामुळे खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली आहे. लवकर हा 9 मीटरचा रस्ता पक्का करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना अति तातडीची बाब म्हणून मुंबई मंत्रालय येथे प्रस्ताव मांडण्यात यावा, अशी मागणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांनी केली आहे. या आंदोलनामुळे कानळदा भोकर जिल्हा परिषद परिसरात जोरदार चर्चा सुरू असून आता जो काम करेल त्यालाच जिल्हा परिषद गटामध्ये निवडून देऊ, अशी भूमिका पंचक्रोशातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. शिवसेना जळगाव तालुका प्रमुख प्रमोद घोगे, मनसेचे शैलेंद्र चौधरी, सुनील सोनवणे, भगवान धनगर, प्रभाकर कोळी, शेतकरी संघटनेचे राजेश नवल, आतिश चौधरी तसेच शेतकरी बांधव यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला बळ मिळाले आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
आंदोलनाची दखल घेऊन मुरुम वजा जाडखडी वगैरे टाकून आज जे मोठे गड्डे पडलेले होते त्याचा नक्कीच थोड्या प्रमाणात का होईना इकडच्या स्थानिक शेतकऱ्यांना आणि जनतेला दिलासा दिलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाचे मनापासून धन्यवाद मानतो. पण जी खऱ्या अर्थाने आमची मागणी आहे की ह्या एरियात जो खऱ्या अर्थाने जाणारा येणारा नागरिक आहे, रहिवासी आहे, शेतकरी आहे, केळी व्यापारी आहे, केळीच्या गाड्या आहेत, यांच्यासाठी कायमस्वरूपी आणि परमनंट असा पक्का रस्ता लवकरात लवकर प्रशासनाने तयार करावा आणि इथल्या नागरिकांचा प्रवास सुखकर करावा हीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद.
ते भरले आहेत, पण आमची प्रामुख्यानं एकच मागणी आहे की ज्या जमिनी ॲक्वायर झालेल्या आहेत रोडाच्या, त्या त्यांनी ताब्यात घेऊन एकदम चांगल्या पद्धतीचा रोड बनवला पाहिजे, जेणेकरून माझ्या केळी उत्पादक शेतकऱ्यांचा हा जो प्रश्न आहे रस्त्याचा हा कायमचा निकाली निघेल आणि एकदम म्हणजे क्वालिटी रोड बनवायला पाहिजे की जिथं भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे. धन्यवाद.
सर्वात प्रथम शेतकरी बांधवांचा धन्यवाद. आणि जे काही आपण आंदोलन केलं त्या आंदोलनांना एक 10% तरी यश मिळालं, पण याच्यात आमचं समाधान नाही, कारण की पावसाचे 2 शितोडे जर पडले तर परत तेच पोझिशन होणार आहे. तर सरकारला आमचे निवेदन आहे की परत हा जो काही 9 किलोमीटरचा रस्ता आहे तर पूर्णपणे दुरुस्ती करून मिळण्यात यावा.
मला सांगायचं आहे, आज आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं रघुकुल रीत सदा चल जाई, प्राण जाई पर वचन न जाई. मी या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटातील सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. हे खड्डे तर त्यांनी बुजवलेच, पण सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे, नंदगाव पिलखेडा फेसर्डी नांद्रा हा जो 6 किलोमीटरचा रस्ता आहे, हा 6 किलोमीटरचा रस्ता पक्का डांबरीकरणसाठी त्यांनी प्रस्ताव शासनाला, आपलं जे हेडक्वार्टर असतं सब डिव्हिजन PWDचं, त्या हेडक्वार्टरला 6 कोटीचा रस्ता इथे मंजूर व्हावा असा प्रस्ताव अति तातडीचा पाठवलेला आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांचं यश आहे. सर्व या परिसरातील शेतकऱ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. अशीच एकी आपण भविष्य काळामध्ये आपले कोणतेही मूलभूत प्रश्न असू द्या, आपण एकी राहू द्या, 100% आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
शेतकरी एकजुटीचा
जय असो.